सहा जुलैला आषाढी एकादशी निमित्त चंद्रपूर माधवबागतर्फे हृदयरोग विजयोत्सव हा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ज्यांनी माधवबागची चिकित्सा व जीवनशैलीतील यथायोग्य बदल यांच्या सहाय्याने आपले ब्लॉकेजेस विनाशस्त्रक्रिया रिव्हर्स केलेले आहेत, ज्यांनी आपल्या हृदयाची पंपिंग कॅपॅसिटी वाढवून घेतलेली आहे, ज्यांनी आपल्या हृदयाकडील कमी झालेला रक्तपुरवठा सुरळीत व नॉर्मल करून घेतलेला आहे, ज्यांनी आपल्या हृदयाची कार्यक्षमता वाढवलेली आहे व ज्यांनी ब्लड प्रेशर या आजारातून मुक्त होऊन औषधीमुक्त जीवनाकडे वाटचाल केलेली आहे, अशा आजारातून मुक्त झालेल्या त्र्याहत्तर रुग्णांचा आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार देवराव भोंगळे व डॉक्टर गोपाल मुंदडा या मान्यवरांच्या हस्ते सुवर्णपदक व सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी चंद्रपूर माधवबागचे संचालक डॉक्टर लक्ष्मीनारायण सरबरे व डॉक्टर प्रीती सरबरे यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती.
सर्वांना आपण मेडल दिलं, प्रशस्तीपत्र दिलं, पण माझा आपल्याला आग्रह आहे की हे प्रशस्तीपत्र मुद्दाम आपल्या घरी दर्शनी भागात लावा. हे यासाठी नाही की तुम्ही विजय प्राप्त केला, हे यासाठी की इतर जे या हृदयरोगाने ज्यांना त्रास सहन करावा लागतो त्यांना सुद्धा ते प्रमाणपत्र पाहिल्यानंतर मी सुद्धा माझ्या हृदयरोगावर विजय प्राप्त करू शकतो ही ऊर्जा, हे मोटिवेशन, ही प्रेरणा प्राप्त होऊ शकेल. कॅन्सर हॉस्पिटल आपण टाटा सोबत या संदर्भामध्ये कंपनी एट केली, ट्रस्ट केलं आणि टाटा सोबत एकशे चाळीस बेडचं हॉस्पिटल करतोय. आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल, महाराष्ट्रामध्ये अनेक मेडिकल कॉलेज आहे, पण आपल्या मेडिकल कॉलेजची काही वैशिष्ट्य अशी आहे की जी नागपूरच्याही मेडिकल कॉलेजमध्ये नाही, जी कोल्हापूरच्याही मेडिकल कॉलेजमध्ये नाही, जी पुण्याच्याही मेडिकल कॉलेजमध्ये नाही, ती चंद्रपूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये आहे. आणि ती म्हणजे एअर हेलिकॉप्टरसाठी हेलिपॅड एकाच ठिकाणी बांधला गेला, ते म्हणजे चंद्रपूरमध्ये. आपल्या फिजिओथेरपी वार्ड इतका सुंदर आहे की एखाद्याला आवश्यक असेल तर तो फिजिओथेरपीमध्ये जाईलच, पण एखादा निरोगी असेल ना त्यालाही वाटेल की दोन दिवस मीही फिजिओथेरपी वार्डात गेलो पाहिजे, एवढा उत्तम वार्ड आपण करतोय.